भाऊला मारायला शे दीडशे माणूस गावाला आमच्या आले होते आणि
बाई बोल.
ज्ञानू.
तीन जून म्हणजे जवळजवळ एक जुलै त्यांनी रात्रीचे मध्यरात्री शे दोनशे लोक आमच्याकडे गावामध्ये आणले, गाड्या घेऊन आला, हत्यारासहित आला. आणि एक ज्ञानेश्वर कांदे म्हणून नावाचा जो आमचा नातू लागतो, तर त्याच्या त्याने त्या भाऊला आमच्या फोन केला, म्हणजे गुरुभाऊंना, माझ्या मोठ्या मुलाला, की तुला मारायचं आहे, तू आता गावामध्ये ये म्हणे, तुझं सगळं भरलेलं आहे, आम्ही तुला दाखवणार आहे.
तो नाही आला, तो नाही.
आणि मग आम्हाला इतके माणसं एकट्याला मारायला आणले. नंतर आमच्या गावातले काही आमच्या इथं चिंतक एक दोन जणं, त्यांनी आम्हाला फोन करून सांगितलं की तुम्ही येऊ नका, तुम्हाला मारायचा विचारात आहे, ते सगळे शस्त्रास्त्र माणसं आलेले आहे. इतके पण त्याची दहशत आहे आम्हाला. आणि तो वारंवार आम्हाला त्रास देतो, शिव्या देतो, धमक्या देतो. घरी आमच्या माझ्या मुलाला, नातवाला सांगतो की मी अमर आहे, मी काही मी अमीर आहे, मी काही करू शकतो, तुमच्या तुम्हाला कोणी शासकीय मदत करणार नाही, तुम्हाला कोणी दारात उभं करणार नाही, तुमच्यावर मी खूप खोटे गुन्हे दाखल करेल, तुम्हाला बंद करील, तुम्हाला मी तुमच्या खांडोळ्या करील, तुम्ही मला भेटायला या, मी तुम्हाला मारील आणि तुम्हाला मी धमक्या देतो अशा, आणि मी काही तुम्हाला करू शकतो, मला मी भीक मागायला लावेल.
दोघं
इतक्या पर्यंत आमच्याकडे चाललेले आहे.
दिलेले आहे, शिव्या पण देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तीस जूनला रात्री बारा चाळीसला म्हणजे एक जुलै चालू होता होता रात्री मला ज्ञानेश्वर कांदेचा फोन आला की तू गावात ये, तुझा हिशोब पूर्ण करायचा आहे. म्हटलं चला, चार पाच जण असतील. मी निघालो होतो. माझ्या आईने, दोन्ही आई आहे माझ्या, दोन्ही आईंनी सांगितलं जाऊ नको बाबा, काहीतरी विचित्र घडण्याचा आज योग दिसतो. तर मला गावातून दत्ता रुपट आणि अविनाश सांगळे दोघांचे फोन आले. त्यांचे नंबर पण मी तुम्हाला देतो. दोघांनी, भाऊ येऊ नका, तुमच्या हत्येचा कट इथं क्लिअर झालेला आहे. कोणती गाडी म्हणजे गावात पिकअप गाडी जरी आली, त्याच्या लाईट चमकल्या तर गावची पूर्ण लाईट बंद केली जायची. त्यांनी मला सग दत्ता रुपटने आणि अविनाश सांगळेंनी हे सगळं मला फोन करून सांगितलं. तुम्ही मला सरकारला माझी विनंती आहे का मला कृपया संरक्षण द्यावं, माझ्या कुटुंबाला संरक्षण द्यावं. त्या दिवशी जर माझी हत्या झाली असती तर माझी आई मुलं उघड्यावर पडले असते. एवढी दादागिरी काही कामाची नाही. आम्ही जगावं का नाही? आम्ही आत्महत्या करून टाकायच्या का? आम्ही काही धंदेपाणीच करायचे नाही का? आम्ही कष्टाने जगणारे माणसं आहे. आमच्याकडे जो एक रुपया दोन रुपये असतील ते कष्टाचे. आणि या यांनी आत्तापर्यंत माझ्याकडे पुरावे, मी तुम्हाला पुरावे देऊ शकतो. त्या बॅगमध्ये प्लॅस्टिकचं हे बघ, प्लॅस्टिकच्या पेपर, यांनी आत्तापर्यंत दोनशे ते तीनशे कोटीच्या बोगस मालमत्ता जमा केलेल्या आहे. त्याचे पुरावे माझ्याकडे. सरकारने जर चांगली टीम नियोजित केली, आम्हाला संरक्षण दिलं तर आम्ही ते सुद्धा उघड्यावर आणू. आणि पाचशे ते सहाशे कोटीच्या आसपास याची मालमत्ता आहे.
भ्रष्टाचार करून कमवलेली मालमत्ता आहे. जर ती मालमत्ता उघड करायची असेल तर मी सरकारला मदत करेल, परंतु आम्हाला संरक्षणाची खूप गरज आहे. पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो, आता आमच्या कुटुंबाला संरक्षण दिलं तर खूप बरं होईल, नाही तर एक ना एक दिवस आमच्यावर हे खोटे गुन्हे सुद्धा दाखल होतील आणि आमची हत्या सुद्धा होऊ शकते, माझ्या मुलाची हत्या होऊ शकते. मुलाविषयी पत्रव्यवहार करतो, जिल्हा परिषद, पी डब्ल्यू डी या खात्यांना पत्रव्यवहार करून त्याचे कामं अडवतो, त्याचं पेमेंट अडवतो. खूप मानसिक छळ चालू आहे, खूप. तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारा. महत्त्वाचा मुद्दा असा आहे का तीस जूनला, एक जुलैला मध्यरात्री एक जुलै चालू होत होता, सगळ्यांचे नावं मी ए पी I Saikheda इथे तक्रार सुद्धा माझी घेतली नाही. त्याच्यामध्ये तीन जणांच्या हत्येचा कट होता, राहुल गायकवाड, वैभव शिंदे व गुरुदेव कांदे. तिघांना हे बोलवत होते, त्याच्या रेकॉर्डिंग मी तुम्हाला देतो, हे बोलत होते काही नाही. याविषयी विधिमंडळात आवाज उठला पाहिजे.
एकनाथ शिंदेला भेटलात का नाही?
हं?
एकनाथ शिंदेला सा- त्यांच्या कानावर घातलेला आहे.
एकनाथ शिंदे ते खरंच स्वतः जननायक आहे, त्यांनी याला केव्हाच ओळखायला पाहिजे होतं. एकनाथ शिंदेच्या कानापर्यंत जाण्याचा आम्ही श्रीकांत शिंदे साहेबांबरोबर बोललेलो आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या कानापर्यंत जाण्याविषयी आम्ही उपाययोजना केली होती, पण त्यांचा कधी फोन आम्हाला आला नाही आणि तिथपर्यंत आम्हाला कधी जाऊन दिलं नाही. हां, गृहमंत्री साहेब, आपल्या D G madam, Shukla madam, आमचे नाशिक शहराचे कमिशनर, नाशिक जिल्हा ग्रामीणचे आमचे एस पी, सगळ्यांना पत्र देऊन झाले. आम्हाला कुठलंही उत्तर आतापर्यंत आले नाही, ना आम्हाला कुठून संरक्षण मिळालं. आम्हाला कुठे जायचं असेल तर आमचं लोकेशन ट्रेस केलं जातं, ते कसं केलं जातं आज तुम्हीच ओळखा, आणि आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला जातो. मेढे म्हणून येवल्याला एक पी एस आय होते, मेढे, त्यांनी माझ्यावरती मोका दाखल करण्याचा एकशे वीस ब खाली प्रयत्न केला आणि माझ्याकडे पंचवीस लाखाची डिमांड केली जर मोका नसेल. आणि त्या त्या रेकॉर्डिंगमध्ये स्पष्ट म्हणले का आम्हाला हे सगळा दबाव आहे सुहास कांदेचा, म्हणून आम्हाला करावं लागते, पण जर तुम्ही आम्हाला पंचवीस लाख रुपये दिले तर आम्ही हे सगळं थांबवतो. त्यासुद्धा रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. वेळोवेळी तुम्हाला जी मदत, जे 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 रेकॉर्डिंग पाहिजे, जे साहित्य पाहिजे याविषयी ते मी देण्यास तयार आहे.
पण हा नेमका वाद कशामुळे आहे? काय नेमकं कारण?
हा वाद आम्हालाच समजत नाही. हा वाद ज्याच्यामुळे आहे ती गोष्ट तुम्ही त्यांना विचारा की तू कुटुंबाला एवढा त्रास का देतो. जर तू जबाबदारी घेतली होती वडील वार वारले तेव्हा किंवा वडील वडिलांचं निधन झालं तेव्हा की पूर्ण कुटुंबाची जबाबदारी माझी आहे, त्याच्यानंतर तू कुटुंबाकडे कधी डोकूनही पाहिलं नाही, आईचे त्यांचे पैसे परत केले नाही, मग नेमका हा वाद कशासाठी आहे? आम्हाला त्रास का देतो बाबा? आम्ही तुझं काय केलंय?
हे वाद जे त्यांना प्रश्न आहे हे
काहीच नाही. हे बघा, मी तुम्हाला एकदम खोलून सांगतो, सात एकर जमीन आहे, ही माझी छोटी बहीण आहे. ज्यावेळेस त्यांनी पैसे लाटले आमच्याकडनं त्यावेळेस ही पावणे दोन महिन्याची होती. माझ्या छोट्या आईची मुलगी आहे, तिचा सुद्धा विचार त्यांनी केलेला नाही. आणि त्याच्यानंतर डुंकूनही आमच्याकडे पाहिलं नाही. आम्ही ते पैसे मागितले नाही, कुठं तक्रार पण केली नाही. ते पैसे नको, भीक नको कुत्रावर, असं नको बाबा जाऊ दे. आणि तीन वेळा तडीपार झालेला माणूस, आम्हीच त्याला खूप घाबरतो, आम्ही त्याच्या नादी नाही लागत कधीच.
त्याच्या तीन तीन बायका आहेत ते खरं.
हो, तीन तीन बायका आहे.
आपल्यावर गुन्हे दाखल झाले, म्हणजे प्रयत्न सुरू आहे गुन्हा दाखल करण्याचा, पण त्याचं कारण काय, महत्वाचं कारण काय?
हो, मला अटकवायचं कुठंतरी, मला शरण आणायचं.
का पण असं का?
अच्छा, तुम्हाला अडकवण्यामागचं कारण
कुठल्या गोष्टीवर शरण?
मी शरण जात नाही ना साहेब, मी
काय नेमकं?
आम्ही शरण
प्रचाराला जात नाही.
नाही, पण कुठल्या गोष्टी, एक कोणतीतरी गोष्ट
हेच तर कळत नाही, हेच समजत नाही.
हेच समजत नाही आम्हाला. आम्ही त्याला फोन करून विचारतो, आमच्या आम्हाला आमच्या रेकॉर्डिंगमध्ये आहे ना बाबा, आम्हाला त्रास का देतो? त्याला म्हटलं अरे मी आत्महत्या करून घेतो, मग तर माझ्या मुलाला सोडशील का? तू आत्महत्या केली तरी तुझ्या मुलाला सोडणार नाही. हे रेकॉर्डिंग मध्ये ते पेन ड्राईव्ह काढ.
हा त्याचा मुलगा आहे.
म्हणजे तुमचे वाद हे कौ- कौटुंबिक आहेत की आर्थिक वाद आहे?
आर्थिक वाद पण नाहीये आणि कौटुंबिक वाद आहे, तर मग कौटुंबिक वाद कसा समजायचा याला?
कौटुंबिक.
तुझ्या बरोबर तुझा भाऊ नाहीये इथपर्यंत ठीक आहे. आणि मी तुमची एक शंका दूर करतो, माझी पूर्ण कॉल हिस्ट्री <coughs> तपासा. माझा भुजबळ साहेबांना किंवा त्यांच्या मुलाला पुतण्याला एकही फोन झालेला नाही. कुणी म्हणू शकतं की हे भुजबळनी मॅनेज करून दिले, परंतु भुजबळ साहेबांच्या नावाचा गैरवापर म्हणजे त्यांना शिव्या देऊन हा स्वतःचं ब्रँडिंग करून इतका इथपर्यंत आलेला आहे. आम्हाला त्याच्या खऱ्या खोट्या गुन्ह्या धंद्याशी काही घेणं नाही.
पुन्हा प्रश्न आहे, काही दिवसांपूर्वी तुम्ही वीस प्रकाशन माहिती समोर आली, ते खरं आहे का?
हो हो ऐका, मी विश्वासन केलं होतं.
विषप्राशन
हा काय करत होता, गाड्या चोरणे, गाड्या लंपास करणे, त्याच्यावर हे त्याच्यावरचे नंबर काढून टाकणे, दुसरे हे करणे आणि वाईट वाईट उद्योग करणे, त्याच्यामुळे त्याच्या वडिलांचा आम्हाला त्रास होता, त्याच्यामुळे मी विषप्राशन केलं.
अ, जर तुम्ही वीस प्राशन केलं होतं तर तुम्ही रुग्णालयामध्ये नव्हता. मग आता प्रश्न असा येतो की जेव्हा तुम्ही रुग्णालयामध्ये होता त्यावेळेला त्या रुग्णालयाचं जे रुग्णालयाचं जे बिल होतं ते कोणी नेमकं भरलं होतं?
काय माहित नाही,
आरोप करताय त्यांनीच भरलं होतं रुग्णालयाचं जे बिल होतं.
अर्धे अर्धे बिल होतं ते कोणी भरलं? आता ती जर अनकॉन्शियस होती तिला कसं माहिती?
मला काय माहिती, मला काहीच माहित नाही याच्यातलं. बहात्तर लाख घेऊन गेलेला माणूस आहे, त्यांनी बिल भरले का नाही भरले मला काय त्याच्यात माहिती असणार. हा, त्याने आम्हाला फसवून गेलं. घाण घाण शिव्या आईला देणारा कोणता मुलगा आहे? तुम्ही तरी द्याल का आईला शिव्या? इतक्या घाण मला शिव्या देतो तो आम्हा दोघी बहिणींना. नाही ते ते वाक्य वापरतो तो आम्हाला, किती किती जणांच्या म्हणतो आम्हाला तो.
काय काय बोलावं त्याने आम्हाला. काय लग्न होतं या मुलाचं, या मुलाच्या लग्नात त्याने आम्हाला त्रास दिला, तेव्हाही शिव्या दिल्या. त्याचं लग्न व्यवस्थित करून देत नव्हतं, ते लग्न व्यवस्थित केलं. बाप मेल्यानंतर दहा दिवस त्याने नाही ते आणून खाल्लं घरात, आमच्या अन्नाला शिवला सुद्धा नाही. आम्ही कसे तेरा दिवस काढले तिथे आम्हालाच माहिती. आणि तिथे येऊन आमच्याकडून तीन तिसऱ्या दिवसा दिवशी पैसे घेऊन पळाला तो बहात्तर लाख रुपये. ऑफिस दिलं याला, आम्ही सगळं दिलं याला, आम्ही काय कमी करून पडलं नाही आमच्याकडून. आम्ही काय काय याला द्यावा, काय कमी, आम्ही आम्ही सगळं देऊन बसलो त्याला.
तुम्ही सांगता त्याची पाचशे कोटीची प्रॉपर्टी आहे, बहात्तर लाख त्यासाठी काहीच नाही.
आम्हाला त्याच्याविषयी तक्रार पण नाही आहे ना काही.
नाही ना, आम्ही काही बोलत नाही ना कुत्रावर आम्ही मागितले सुद्धा नाही.
आम्हाला बाबा भीक नको कुत्रावर, पण आम्हाला त्रास का देतो त्याला विचारा तुम्ही.
आम्ही त्याच्याजवळ एक रुपया सुद्धा मागितलं नाही दादा.
या धंद्यांपैकी साहेब,
हे बघा, हा भोळा महा-, महादेव माझा आम्हाला दोघी बहिणींना एक पुरीला सांभाळतोय. असा आमचा मुलगा आहे, त्याचा मुलगा तसाच आहे, त्याची सून त्याची बायको सुद्धा घरात चांगली आहे. आम्हाला काही कमी पडून देत नाही. आम्ही त्याकडे काही मागत नाही, त्याला आमचं काहीच पावत नाही. आम्ही रस्त्यात दिसलो सुद्धा, आम्ही लग्न कार्यात दिसलो तरी आम्हाला आ-, काहीतरी तोंडात पुटपुटून शिव्या देतो तो आम्हाला, आणि अशा हात करू करू दाखवतो आम्हाला तो, काहीतरी घाण घाण बोलत राहतो.
पण माझ्याकडे पेनड्राईव्ह आहे, मी तुम्हाला देतो ना, त्याची वृत्ती, त्याची दादागिरी कुटुंबावर कशी आहे त्या पेनड्राईव्ह तुम्ही ऐका.
काय याचं चुकलंय? आया आहेत, आईने काय केलंय तुझं, किती दादागिरी. अहो याला म्हशी पिळून आम्ही त्याला मोठं केलं, पैलवान केलं, ते कशासाठी केलं आम्ही दोघी बहिणींनी? आमचा नवरा कडक होते तरी त्याला दारात येऊन देत नव्हतं, तरी आम्ही त्याला घरी आणायचो. का नालायक मुलगा जन्माला आला आमच्या नशिबात.
साहेब, अधिवेशन चालू आहे. अधिवेशन का तर तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली, याच्या आधी का नाही घेतली? काय मुद्दा आहे?
हे बघा, जाहीर इशारा नोटीस मध्ये त्यांनी असं म्हटलंय, यापूर्वी गुरुदेव कांदे व देवेंद्र कांदे यांनी कोणत्या व्यक्तीबरोबर वरील कोणते कृत्य केले असल्यास त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा. मी लवकरात लवकर अशी रितसर तक्रार पोलीस स्टेशनला देणार असून विधान भवनात आवाज उठवणार आहे. आम्ही गरीब पडलो, आम्ही सामान्य माणसं आहे. विधान भवनात आवाज उठवला, सत्तेमधला आमदार आहे, विषय रेकॉर्डवर येणार, खाली त्यांनी पोलीस प्रशासन त्याला घाबरतं. मी जाहीर आरोप करतो नाशिक जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनावर, त्याच्या दबावाखाली पोलीस प्रशासन आहे. तो म्हणेल ते माणसं डुप्लिकेट. हा आणि हा बरं झालं आठवण आली मला. आतापर्यंत पाच ते सहा लोकांवरती त्याने बलात्काराचे गुन्हे दाखल केले खोटे, आणि एनडीपीएस तीन चार लोकांवर केलेले. मग माझ्यावर नाही करू शकत का? माझ्यावर खोटे सोनं विकल्याचा गुन्हा नाही दाखल करू शकत का? माझ्यावर सावकारीचा गुन्हा कोणी कोणालाही उभं करून करू नाही शकत का?
झालं, रेड झाली होती.
आमच्या घरावर रेड झाली एकदा, एक सहकार खात्याचा माणूस होता, अकरा माणसं त्यांचे होते पोलिसांचे.
आमच्याकडे रेड झाली, रेड झाली आता.
तुम्ही अ, मगाशी
आणि दुसऱ्या दिवशी कमिशनर ऑफ पोलीस कर्णिक साहेबांनी पेपरमध्ये जाहीर केलं का सदरू कुटुंबावर रेड झाल्यानंतर काही सापडलं नाही. माझं परत आव्हान आहे, वारंवार रेड करा, वारंवार तपासण्या करा. जर आम्ही सरळ मार्गाने जगतोय तर आम्हाला त्रास का देतो? जर विधा याच्या काय चालू आहे?
नाही, मुंबईत अधिवेशनाच्या सुरुवातीला तो जर जाहीर नोटीस देऊ शकतो कारण नसताना, ही धमकी देऊ शकतो, तर दुसऱ्या दिवशी आम्ही नोटीस देऊन त्याच्याविषयी बरंच लिहिलंय आणि बरंच काही सांगण्यासारखं आहे. पण ज्या गोष्टीचे माझ्याकडे पुरावे मी तेच बोललं पाहिजे, नाही तो मला कोर्टात खेचील. जर माझ्यावर पुरं महाराष्ट्रभरात तुम्ही चौकशी करा ना साहेब, एक एन सी दाखल नाही, त्याच्यावर जर हे गुन्हे दाखल केले तर आम्ही काय समजायचं? आणि त्यांनी पेनड्राईव्हमध्ये स्पष्ट म्हटलंय, अरे म्हटलं तू खोटे गुन्हे दाखल करणं हा तुझा धंदा आहे, तुझ्यावर करीलच, हे मी तुम्हाला देणाऱ्या पेनड्राईव्हमध्ये सुद्धा आहे, करीलच खोटे गुन्हे दाखल. मग काय करायचं? त्यांना माहिती आहे हा आपली मर्यादा काही ओलांडणार नाही. मग आता मुलापर्यंत आल्यावर सुद्धा जर बाप गप्प बसत असेल तर तो बापच काही कामाचा नाही ना. म्हणून अधिवेशनाच्या काळात त्यांनी सुरुवात केली. अधिवेशनाचा आमच्या डोक्यात जरा बी काही विषय नाहीये, पण सल्ले देणारे असतात आमचे वकील साहेब येते म्हणे प्रेस घ्या, पत्रकारांसमोर जा, जनतेसमोर जा, तुम्हाला काही विचार अजून विचारा मला, तसं काही नाही, जे खरं आहे तेच सांगेल, शक्तीपूर्वक सांगेल.
तुमची पुढची भूमिका काय राहील आता?
आमचे पुढचे आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही उपोषण करणार, आंदोलन करणार. आंदोलनाला काय घरचेच त्याच्या धाकावे पत्रकार कधी कधी नाशिकचे आमच्या आम्हाला भेटती नाही, आमच्या पोलीस स्टेशनला तक्रार घेती नाही कधी कधी. आम्ही डायरेक्ट कमिशनरला भेटलो तेव्हा तक्रार घेतली, त्यांनाही पेनड्राईव्ह दिले.
घेतीच नाही घेतीच.
एक ज्या पक्षाचे आमदार, ज्या पक्षाचे प्रमुख एकनाथ शिंदे हे जेव्हा मुख्यमंत्री होते, आता ते राज्याचे उपमुख्यमंत्री, त्यांच्याकडे तुमची तक्रार घेऊन गेले की नाही? कारण एकनाथ, लोकनाथ अशी त्यांची ओळख, म्हणजे लोकांसाठी ते मदतगार.
नक्कीच जननायक येते, लोकनाथ नाही जननायक येते. त्यांचा पूर्वीपासूनचा माझा अभ्यास आहे. माझ्या एका खेळाडूला त्यांनी घडवलेलं पण आहे, मी पण घडवलेलं आहे. तिथं तो आता हजर आहे, त्यांनी वर्ल्ड रेकॉर्ड केलंय, काश्मीर टू कन्याकुमारी रन केलेला आहे. त्यावेळेस श्रीकांत साहेबांनी साथ दिली, मी पण साथ दिली, त्याला सुद्धा शिव्या दिलेल्या आहे. ती पण रेकॉर्डिंग पाहिजे तर मी तुम्हाला आता ऐकवू शकतो.
तुम्ही मगाशी म्हटले की मी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि ह्याबाबत देखील सांगितलं याच्याबरोबर, त्यावर शिंदेनी काही सांगितलं?
घेणार आम्ही भेट त्यांची पण, पण आज सुरुवात आम्ही आम्हाला जी दमबाजी केली, आमच्या खोट्या सह्यांचा जो वापर जमिनी घेण्याकरता केलेला आहे त्याच्याविषयी तर आवाज उठवला पाहिजे ना. उद्या जर त्या जमिनीमध्ये आम्ही आरोपी झालो तर आम्ही काय उत्तर द्यायचं ज जगाला?
वडिलोपार्जित जमिनी.
आता हे तुमचं उत्तर तुम्ही स्वतःलाच विचारा साहेब.
नाशिकला आम्हाला प्रशासनच विचार येत नाही, आम्हाला शासकीय काय आधारच मिळत नाही, तर आम्ही कशी काय तिकडे करायची, करू शकत नाही ना आम्ही.
तेव्हा पत्रकार आम्ही बोलावलं येतील का काय काय नाही. आम्ही पत्रकारांवर टीका करत नाही साहेब.
तिथे आम्हाला वाली कोण नाही राहिला, आम्हाला न्याय द्या, न्याय पाहिजे आम्हाला.
आम्हाला
आमची
आम्हाला आमचे त्यांनी आमचे दिलेले पैसे पण नकोय, पण आम्हाला त्याचा त्रास नकोय. जो आईचा नाही झाला तो काय ताईचा होणार आहे, मनमाडच्या ताईचा.
नाही, पण काहीतरी असणार ना गुन्हे दाखल करण्यासाठी.
काय नाही, काय तुम्ही शोधा, आम्ही काय सांगणार.
शोधा ना साहेब, शोधा ना,
आम्हाला त्रास होतोय, मानसिक, आर्थिक, शासकीय त्रास, सगळा त्रास होतोय आम्हाला.
शोधा ना साहेब तुम्ही.
नाही काय त्रास होतोय, हा धमक्या
नाही माहिती आम्हाला, खरंच नाही माहिती.
तो त्रास काय देतो हेच माहिती नाही आम्हाला.
देणे, फोन करून धमक्या देणे, मी तुम्हाला मारणार आहे.
त्याला विचारा, विचारा तुम्ही.
माझी हत्याचा प्लॅन करायचा काय संबंध होता सांगतो
हा
काय नाही आम्हाला त्याच्यामध्ये काहीच हेतू नाही.
तुम्हाला, ते सुद्धा ते सुद्धा सांगतो. माझ्या हत्येचा प्लॅन वैभव शिंदे इथं उभा आहे, त्याला पुढे घ्या, इकडे रे. आमच्या गावातून, आमचं गाव, आमच्या गावामध्ये साधं दारूचं दुकान सुद्धा नव्हतं, मटणाचं दुकान नव्हतं. त्या गावातले मुलं आज मुजऱ्याला जातात, बारमध्ये जातात. त्याचा एक मित्र होता नवनाथ आव्हाड म्हणून, यांनी त्याला त्यांनी एक फोटो टाकला आमदार सुहास कांदेसोबत, हे म्हणे स्वाभिमानाने जागा, साठ वर्ष जागाचं चाळीसच वर्ष जागा. आणि त्याच्यानंतर याला शिव्या दिल्या गेल्या, एक एकाने नाही पाच सात लोकांनी शिव्या दिल्या आणि तामसवाडीला बोलवलं. एक तासात साहेब सव्वाशे ते दीडशे लोक तामसवाडीला हजर होते. आणि मला ज्ञानेश्वर कांदेचा बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी फोन येईल, तुझा हिशोब करायचा पुरता, तू ये, तुझं आता खूप झालं. मी निघालो सुद्धा होतो, माझ्या आईनं त्यांनी जाऊन नाही दिलं, त्यात बरं झालं गावातून फोन आले. हा चुलत म्हणजे आमचा भाऊबंद आहे, ते सगळे भाऊ त्या दिवशी स्टँडवर होते.
तुमचं नाव सुहास कांदे ना?
माझं गुरुदेव कांदे
एक अशी माहिती समोर येते की सुहास कांदेच्या तीन बायका आहेत अशी देखील माहिती समोर येते. काय?
आहेत ना?
आहे ना, हयात आहे.
त्या भांडणाला
एकच लग्न झालंय, दोन जण.
नाही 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 आपल्याला काय आपला तो विषय नाही राहिला, नाही आपला विषय नाही.
ते आपण सांगूच नका, ते ते शोध घेतील ना.
आपल्याकडे पुरावा आहे का?
गुरुनाथ साहेब, वडिलोपार्जित जमीन वगैरे आहे का?
वडिलोपार्जित माझ्या दोन्ही आयांच्या नावावर वडिलोपार्जित जमीन नाही, स्वकष्टार्जित सात एकर जमीन आहे,
त्याच्यावरून काय वाद वगैरे आहे?
काहीच नाही.
नाही नाही.
त्यांनी मागितली तर आज मी त्याला जमीन द्यायला तयार आहे. प्रत्येक वर्षी जमिनीचं येणारं उत्पन्न मी माझ्या दिदीच्या नावावर टाकलेलं आहे. पुढे भविष्यात माझं काही झालं ती कोणाकडे बघल? तुम्ही एक कुटुंब म्हणून विचार करा ना आमचा. पत्रकार बंधूंना विनंती, आमचा कुटुंब म्हणून विचार करा. तर काय वाद आहे विचारा, तुम्हाला जर तुम्हाला काही माहिती असेल अजून तर काहीच अडचण नाही. पाणी पाणी
भैया पाय
काही त्यांचे स्वतःच्या पक्षातले आमदार येते, न्यायाची अपेक्षा तर आहे त्यांच्याकडून,
पाणी घे.
पण मी इथून मागे अर्ज वगैरे केलेले, देवेंद्रजींना भेटणार आहे, मला देवेंद्रजींकडून न्यायाची अपेक्षा आहे. आणि राहिला हॉस्पिटलच्या खर्चाचा विषय, बहात्तर लाख रुपये ज्यावेळेस नेले त्याच्याशी आम्हाला काही घेणं, तेव्हा वडील हयात होते, त्याच्या पहिले त्याने खर्च केला असेल तर निम्मे पैसे मी पण दिले होते, त्याच्यामुळं तो काही विषय नाही. आणि हा पठ्ठ्या त्यावेळेस मला तरी वाटतं हेमंत गोडसे उभे होते खासदार भुजबळांच्या विरुद्ध, त्यांच्या प्रचारामध्ये हा दंग होता मनसेकडून, आणि आईजवळ मी होतो बावीस दिवस. हा इकडे भेटायला आईला फक्त एकदा आला होता. वडिलांचा याच्यामुळे आम्हाला खूप त्रास व्हायचा, खूप त्रास व्हायचा. हा बाहेर उद्योग करायचा, आम्हाला त्रास व्हायचा.
बरं, वीस वीस वर्षांनी दोन भाऊ एकत्र येतात, तर नाशिकमध्ये दोन भाऊ काय एकत्र येतात?
साहेब आम्हालाच अपेक्षा नाही, इच्छा पण नाही राहिली आता.
तो आईला नाही झाला तो आम्हाला काय होणार आहे?
आम्हाला उद्या जर उद्या ज्यावेळेस सत्ता ज्यावेळेस सत्ता जाईल त्यावेळेस त्याने माझ्यासारख्या ज्या ज्या लोकांना कुरघोड्या केलेल्या आहे ते जर विरोधात गेले तर तो विरोध मलाही पत्करावा लागेल.
जगाला काय होणार आहे? आम्हाला झालाय का?
मला सुखी आयुष्य घालवायचं आहे. माझी एक मुलगी एम एस झालेली आहे, अमेरिकेला आहे. मुलगा माझा कष्टाळू देवभोळा आहे, कष्ट करतो. मला माझं इथून पुढचं आयुष्य, माझं बावन आहे आता, सुखी घालवायचं.